बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूल, नगरसूल येथे तालुकास्तरीय हॉलीबॉल स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी जवळपास 500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता.
नमस्कार. आज जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तालुका हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी पूर्ण तालुक्यामधून 40 संघ उपस्थित राहिले. याचं यजमानपद आम्हाला मिळालं ह्यावर्षी. त्याबद्दल मी तालुक्याचे संयोजक मुंडे सर, त्यानंतर आमचे क्रीडा शिक्षक उगले सर, शाळेचे प्रिन्सिपल, या सर्वांच्या सर्व क्रीडा शिक्षकांचं मी जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने अभिनंदन करतो. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी स्पर्धा आयोजन झालं. त्यामध्ये बरेचसे संघ फायनलला पोहोचले आहेत. त्यानंतर आलेल्या सर्व क्रीडा शिक्षकांचं मी शाळेच्या वतीने पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन करतो.
ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल, जय बाबाजी इंग्लिश मीडियम नगरसूल या ठिकाणी शालेय तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये 14, 17, 19 वयोगटातील जवळजवळ 40-45 संघ या ठिकाणी सहभागी झाले. अतिशय सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या स्पर्धा संपन्न झाल्या आणि या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी व्हॉलीबॉलच्या स्पर्धा प्रमुख म्हणून दत्तू उगले सर आणि गरुड सर यांनी काम बघितलं. तसेच स्पर्धेचं निरीक्षक म्हणून सागर लोणारी, शिवाजी साताळकर सर, सुमित गायकवाड सर यांनी अतिशय जोखमीनं हे काम या ठिकाणी पार पाडलं आणि एकंदरीत सर्वचे सर्व स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, सुंदर वातावरणामध्ये संपन्न झाल्या. त्या वतीनं मी जिल्हा क्रीडा कार्यालय तसेच तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीनं जय बाबाजी इंग्लिश मीडियम स्कूल यांनी सर्व तालुक्यातील शिक्षकांचं आणि खेळाडूंचं अतिशय छान पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन केलं. कुणालाही काहीही त्या ठिकाणी इजा दुखापत न होता खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पाण्याची व्यवस्था छान केली. आमच्या पंचांना चहा पाण्याची व्यवस्था देखील अतिशय सुंदर पद्धतीनं केली. त्याबद्दल मी जय बाबाजी इंग्लिश मीडियमचं त्या ठिकाणी जिल्हा क्रीडा कार्यालय तसेच तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीनं लाख लाख धन्यवाद. जय हिंद.
मुलगा बॉल फिरवतोय बघा. मुलगा बॉल फिरवतोय.